नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये काही मुद्दे आले किंवा काही योजना आल्या नवीन, तर त्यातलीच एक योजना म्हणजे मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेली, म्हणजे दोन हजार चोवीसचं जे हिवाळी अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये आपले नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी यांनी एक योजना घोषित केली की ती म्हणजे येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास दीड लाख आम्ही नोकर भरती करू म्हणून सांगण्यात आलं. पण ती नोकर भरती कॉन्ट्रॅक्ट स्वरूपात असेल किंवा प की परमनंट स्वरूपात असेल याच्यात कोणतीही स्पष्टता केली नाही. मग अशाच ज्या काही भूलभुलैया असतात किंवा अशाच काही आपल्याला फसवणाऱ्या स्कीमा असतात तर त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. मी फक्त दिव्यांगांच्या बाबतीत बोलेन, कारण का तर दिव्यांगां दिव्यांग कुठं फसतात आणि दिव्यांग कुठे चूक करतात हेच आपल्याला आता बघायचं आहे. तर याआधीही भरपूर म्हणजे नोकरीच्या संधी येऊन गेलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांसाठी. मग त्या एम पी एस सीच्या धर्तीवरती असू देत किंवा यू पी एस सीच्या धर्तीवरती असू देत. फक्त काय होतं फरक की एम पी एस सीच्या धर्तीवरती आपल्याला पैसे जास्त मोजावे लागतात जर एक्झाम्स द्यायचे असतील तर त्या, आणि यू पी एस सीच्या धर्तीवरती आपल्याला अल्पशा दरात आपण एक्झाम्स देऊ शकतो किंवा काही एक्झाम्सना तर आपल्याला पैसेच द्यावे लागत नाहीत. तरी अशा गोष्टी असतात. तर तर मग आपली एम पी एस सीला भरपूर सारे पैसे तर जातातच, त्याच्यासोबतच आपली मेहनत, आपले कष्ट, आपले जे काही वेळ वाया जातो तो वेगळाच जातो. त्याच्यामुळे एक काळजीपूर्वक म्हणजे ज्या गोष्टी आपल्या वाया जाऊ नयेत असं मला वाटतं दिव्यांगांच्या, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर यामागे शिक्षक भरती झाली होती, म्हणजे एकनाथजी शिंदे ज्यावेळेला शिक्षक मुख्यमंत्री होते त्यावेळेला शिक्षक भरती झाली होती, त्यावेळेला सुद्धा सांगण्यात आलं होतं की शिक्षक भरती करून घेणार, पण ते कॉन्ट्रॅक्ट स्वरूपात घेणार की परमनंट घेणार हे सांगण्यात आलं नव्हतं आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवरती शिक्षक भरती करण्यात आली होती. परत वन विभागातही भरपूर म्हणजे जवळपास आठ ते दहा हजार भरती करून घेणार होते, पण ते फॉर्म झाले, एक्झाम झाल्या, मैदान झालं, मैदान चाचणी झाली, पण तिथून पुढे बारगळलं ते आणि त्याच्या पुढे ती भरती झाली नाही, रखडली, कारण त्यात भ्रष्टाचार झाला. असे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तर ह्या थांबवण्यासाठी किंवा या आपण कशा प्रकारे टाळू शकतो हेच मी सांगतोय आत्ता. तर मागे गेलं ते गेलं, पण इथून पुढे म्हणजे आता ज्या दीड लाख पदांसाठी भरती निघणार आहे तर त्यासाठी प्रत्येक दिव्यांग म्हणजे जास्तीत जास्त दिव्यांग प्रयत्न करणार आहेत की फॉर्म भरण्यासाठी प्रयत्न करतील किंवा त्यातून ती जागा काढण्यासाठी प्रयत्न करतील. तर प्रत्येक जागा येईल तिथं फॉर्म भरायला जायचं नाही, पहिलं कारण म्हणजे, कारण सगळ्यासाठी आपण केपेबल नसतो किंवा आपण एलिजिबल नसतो हे लक्षात ठेवा. तर कसं असतं, सरकार ज्यावेळेला ग ग नोकऱ्यांची संधी काढतं त्याला नियमावली बनवतं आणि नियमावली बनवतं त्यावेळेला काय करतं, नियम असे काहीतरी एक एखादा गुगली असते त्यामध्ये एखादा चक्र असतो, चक्रव्यूह असतो, तर त्या चक्रव्यूहामध्ये आपण अडकतो आणि आपण त्यात फसतो. त्याच्यामुळेच मी सांगतो की काही गोष्टी केल्या पाहिजेत आणि काही गोष्टी नाही केल्या पाहिजेत. तर याआधी म्हणजे आत्ता परवाही ज ज्या जिल्ह्याच्या जिल्ह्यासाठी जिल्हा परिषदांसाठी नोकरी भरती निघाली होती त्यामध्ये फक्त सहा पदं होती दिव्यांगांसाठी. तसेच आता वन भरतीसुद्धा निघालेली आहे. वन भरतीसाठी जवळपास साडेबारा हजार पदांची मेगा भरती निघालेली आहे. तर त्यामध्ये म्हणजे वनसेवक आणि वनरक्षकासाठी ही नोकर भरती निघालेली आहे. म्हणजे आता फक्त जाहिरात निघालेली आहे, पण फॉर्म भरायची प्रोसेस ही जानेवारी प दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होईल आणि एंड पण होईल, त्याची प्रोसेस पुढे चालू राहील. पण आपण ज्याला फॉर्म भरायला जातो त्याला आपण फक्त काय ब करतो की कोणती नोकर भरती निघालेली आहे किंवा कोणते गव्हर्नमेंट जॉब निघालेले आहेत आपण आणि त्याचं फॉर्म भरायला नेट कॅफेमध्ये जातो आणि तो नेट कॅफेला पण काय करतो, तो फॉर्म ओपन करतो, तो फॉर्म भरतो आणि आपलं रिकामा होतो. पण आपल्याला नियमावली सांगणं म्हणा किंवा ह्याच्यात काहीतरी आपल्याला मिळू शकतं की नाही मिळू शकत ह्या गोष्टी सांगत नाही, कारण त्याचा दोनशे रुपयाचा लॉस होणार असतो. कारण जर तो फॉर्म भरला नाही तर तो दोनशे रुपयाचा लॉस असतो, त्याच्यामुळे तो सांगत नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी काळजी घेतल्या पाहिजेत की आपण ज्याला फॉर्म भरायला जातो, फॉर्म भरायला जाण्याआधी एक नाही दोन नाही पाच वेळा ती नियमावली बघितली पाहिजे. तो जो जी आर निघालेला आहे किंवा त्याचं जे परिपत्रक निघालेलं आहे, त्याची जे जाहिरात निघालेली आहे तर ती बघितली पाहिजे. कारण बघा, परवा जी जिल्हा परिषदच्या जागा निघाल्या तर त्या जिल्हा परिषदच्या जागामध्ये अट काय होती, सातवी पास पाहिजे, शिपाई पदासाठी होती तर सातवी पास पाहिजे होती. म्हणजे सातवी पासच्या पुढचा कोणताही विद्यार्थी त्या पोस्टसाठी एलिजिबल होता. म्हणजे मग तो इंजिनियर असू दे किंवा डॉक्टर असू दे किंवा बी कॉम एम कॉम झालेला किंवा बी ए झालेला असू दे किंवा बी सी ए कोणती बारावी झालेला जरी असला तरी सुद्धा चालत होता त्या त्यामध्ये, कारण त्याला पुढची अट काय नव्हती. पण आता जे वन याची जी प वन विभागाची जी काही जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीमध्ये बघा किती आपल्याला फिरवलं गेलेलं आहे. पहिलं तर हजार रुपये, म्हणजे जिल्हा परिषदला सुद्धा हजार रुपये होतीच जी काही एक्झाम फी होती किंवा त्या प फॉर्म भरताना हजार रुपये भरावे लागणार होते. पण आपल्याला दिव्यांगांना एक पाच पन्नास शंभर रुपये कमी असतात, आपण नऊशे रुपये भरले आणि फॉर्म भरले भरतो आहोत. परत वन विभागाला पण तसंच आहे, एक हजार फी आहे. एम पी एस सीची सगळ्यात आपल्या महाराष्ट्रात एकमेव आपलं महाराष्ट्र असं आहे की एम पी एस सीसाठी म्हणजे जे काही राज्यस्तरावरती परीक्षा होतात किंवा राज्यसेवामध्ये भरती करून घेतलं जातं त्यामध्ये सगळ्यात जास्त फॉर्म फी आकारली जाते. कारण यू पी एस सीसुद्धा इतका आकारत नाही. यू पी एस सी फक्त शंभर दीडशे दोनशे रुपये आकारते, पण इथं आपले एका परीक्षेसाठी एक हजार रुपये आकारले जातात आपल्याकडून. म्हणजे जे कोणी विद्यार्थी त्याच्यासाठी परीक्षा दे देऊ इच्छितात किंवा त्या पोस्टसाठी नोकर नोकर भरतीसाठी प्रयत्न करू इच्छितात त्यांना एक हजार रुपये आकारले जातात आणि आपल्याला दिव्यांगांना नऊशे रुपये आकारले जातात. तर हे जास्तच आहेत, तरीसुद्धा आपण भरतो का तर आपल्याला ती जागा मिळेल हे आशेनं भरतो आपण. त्या इथं ट्रॉफिक कमी असेल किंवा तिथं लोक दिव्यांग मुलं मुली कमी भरतील हे बघून भरतो आपण. पण आपण आपण कधी त्याचा विचारच करत नाही की त्याची नियमावली बघितली पाहिजे, त्याचा एलिजिबिलिटी बघितली पाहिजे, त्याचं जे काही क्वालिफिकेशन आहे ते बघितलं पाहिजे, त्याचं वय मर्यादा बघितली पाहिजे, तिथं कुठल्या हँडिकॅपमधला तिथं एलिजिबल आहे, कुठल्या हँडिकॅपसाठी जागा निघालेल्या आहेत, म्हणजे लोकोमोटर डिसेबिलिटी असेल, कर्णबधीर मूकबधीर असेल किंवा लो विजन असेल, अंध असेल, या आपण बघतच नाही, या जागा बघतच नाही.
तर डायरेक्टच आपण हँडिकॅप आहे ना तर भरायचं आहे. हँडिकॅपसाठी किती जागा आहेत तर बारा हजारपैकी बाराशे जागा किंवा एकशे वीस जागा आपल्या आहेत ना तर भरून टाकायचे. एकशे वीसमध्ये माझा नंबर लागेलच. पण आपण विचारच करत नाही की तिथं काय नियम आहे, तिथं कुठल्या अटी आहेत त्या बघतच नाही. आता वन विभागाची जी वनरक्षक आणि वनसेवकाची जी जागा निघाली आहे तर तिथं बघा गो एक चक्रव्यूह आहे किंवा एक म्हणजे काय गुगली टाकलेली आहे, त्या नियम कोण बनवणार आहेत त्यांनी. तर जिल्हा परिषदला काय होतं तर सातवी पासच्या पुढच्यांना कोणाला पण चालू होतं, पण इथं तसं नाही आहे. वन विभागाच्याला वन विभागाच्या याला दहावी पास, कमीत कमी दहावी पास पाहिजे आणि जास्तीत जास्त बारावी, म्हणजे दहावी आणि बारावीच्या आतलीच मुलं त्याला फॉर्म भरू शकतात. पण इथं आपली मुलं काय करतायत, मुलं मुली काय करतायत की माझी दहावी झाली आहे ना तर भरायचंच फॉर्म भरायचाच. पण तुम्ही ज्याला फॉर्म भरता, तुम्ही एक्झाम देता, त्या एक्झाम दिल्यानंतर तुम्ही फॉर्ममधून तुमचं बाद केला जातो फॉर्म, कारण तुम्ही फर्स्ट इयर शिकलेला असता किंवा सेकंड इयर किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असतं किंवा एम ए कंप्लीट झालेलं असतं किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असतं, अशा गोष्टी असतात. तुम्ही साधं फर्स्ट इयरला जरी ॲडमिशन घेतलेला असाल तर तुमचं तिथं हे असेल, तुम्ही तिथं कागद जर जोडला तुमचा फर्स्ट इयरचा किंवा सेकंड इयरचा रिझल्ट जोडला तरीसुद्धा तुम्ही तिथं नाव तुमचं नाव बाजूला काय केलं जातं आणि बारावी आणि दहावीच्या आतल्यालाच घेणार त्यांनी ते, कारण त्यांनी नियमात स्पष्ट केलेलं आहे की दहावी पासून सुरुवात आहे बारावीपर्यंत त्याचं लिमिट आहे. त्याच्यामुळे वयाची अट आहे, वयाची अट आपण बघत नाही, या गोष्टी बघत नाही. परत कुठल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत या बघत नाही आपण, त्याही बघितल्या पाहिजेत. म्हणजे लो विजनसाठी ठराविक जागा असतात, लोकोमोटिव्ह डिसेबिलिटीसाठी वेगळ्या जागा असतात, मूकबधिरांसाठी वेगळ्या जागा असतात, असे प्रत्येक प्रकारच्या वेगळ्या जागा असतात, त्या आपण बघतच नाही, तर त्या बघितल्या पाहिजेत. या मी एक हे वन विभागाचं उदाहरण दिलं तुम्हाला. या प्रत्येक नियमावलीमध्ये प्रत्येक ज्या जागा येतील, शिक्षक भरतीची येऊ दे किंवा मग प पाटबंधारे विभागाची येऊ दे किंवा मग जिल्हा परिषदची येऊ दे, पंचायत समितीची येऊ दे किंवा नगरपालिकेची, ते कुठलीही येऊ दे, ते तर ते तुम्ही हे बघितलंच पाहिजे. नियमावली एकदा नाही, दोनदा नाही, पाचदा वाचा. आणि एखादा पॉईंट तुम्हाला खटकत असेल, एखादा पॉईंट वाटत असेल तुम्हाला यात काहीतरी वेगळं आहे, तर ते गुगलला सर्च करून बघितलं पाहिजे, याच्यामुळे काय नुकसान होऊ शकतं, याच्यामुळे काय फायदा होऊ शकतो, हे बघितल्या पाहिजेत गोष्टी. आपण या बघत नाही, त्याच्यामुळे आपलं नुकसान होतंय. आणि बघा आता तुम्ही तुम्ही जर फर्स्ट इयर किंवा सेकंड इयर कंप्लीट झालेला असाल आणि तुम्ही फॉर्म भरला वन विभाग वन विभागाचा आणि तिथं फक्त दहावी आणि बारावीपर्यंत, दहावी ते बारावी असेल तर तुमचा फॉर्म बाद झाला, तुमचे हजार रुपये वाया गेले, तुम्ही अभ्यास केलेला वाया गेला, तुमचं डेडिकेशन वाया गेलं, तुमचा कष्ट वाया गेले, तुमचे वेळ तुमची वेळ पण वाया गेली. कारण तुम्ही वन विभागाची जागा निघेल म्हणून, कारण बारा हजार जागा आहेत म्हटल्यानंतर आपली सहज जागा निघेल म्हणून आप तुम्ही सोडून देता बाकीचा अभ्यास आणि बाकीच्या पदांकडे दुर्लक्ष होतं आणि तुमचं इकडे वाट लागते तुमची, इकडे मिळत पण नाही आणि तुमची वेळ पण वाया जाते. परत तिथं अजून एक अट आहे की तुम्ही जॉग्राफी किमान झालेलं असलं पाहिजे किंवा इकॉनॉमिक्स झालेलं असलं पाहिजे किंवा सोशोलॉजी झालेलं पाहिजे. असे सब्जेक्टचे विषयांचे सुद्धा म्हणजे तुमचं क्वालिफिकेशन कुठ अकरावी बारावी कुठल्या विषयातून झालेलं आहे ते सुद्धा तिथं मायने रखतं आहे, म्हणजे महत्त्वाचं आहे तिथं तुम्हाला. त्याच्यामुळे त्याही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, तुमचं क्वालिफिकेशन कुठल्या ह्याच्यातून झालेलं आहे. आता एक एक पदांसाठी म्हणजे जे नगरपालिकेसाठी असतं किंवा जिल्हा परिषदेसाठी असतं किंवा एम पी एस सीमध्ये असतं तर तिथं डिप्लोमा झालेला हवा असतो किंवा I T I झालेले हवे असतात किंवा इंजिनिअरिंग झालेले हवे असतात, असे भरपूर सारे प्रकार असतात. आता जर समजा बांधकाम विभागाला घेणार असतील तर ते मेकॅनिकलचे कशाला घेतील ना, ते सिव्हिल डिपार्टमेंटचेच घेणार. तर तसे प्रकार असतात. फक्त मेडिकल विभागाला ते डी फार्मसी, बी फार्मसी किंवा B H M S, B B M S हे यातले घेणार ना, तुम्हाला कशाला घेतील? नर्सिंग झालेल्यांना घेणार, आर्ट्स कॉमर्स झालेल्यांना कशाला घेतील तिथं? जर आर्ट्स कॉमर्सची जागा तिथं असेल रिक्त तर ते घेणार ना तिथं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे, ते नियमावली वाचली पाहिजे, त्याचा नियमात जर तुम्ही बसत असाल तरच तुम्ही घेतलं पाहिजे. आणि म्हणजे खास करून त्यांनी सब्जेक्टचा म्हणजे विषय तुम्ही कुठल्या विषयातून तुमचं शिक्षण झालेलं आहे हे त्यांनी जर तिथं दिलं असेल तर ते ते जर आपण त्यात बसत असू तरच घ्यायचं, नाही तर दिव्यांगांना ते लागू होत नाही किंवा दिव्यांग त्यातून अपवाद असतात, दिव्यांगांना त्यातून वगळलं जातं, ह्या कोणत्याही गोष्टी नसतात. तर सगळ्यांना नियम एकसारखा असतो. फक्त काय आपल्याला त्यांना जर पन्नास मार्काला ते पासिंग होत असतील नॉर्मल लोक तर आपण चाळीस पस्तीस मार्काला आपण पासिंग होऊन आपली जागा निघू शकते. पण मार्क्समध्ये एखाद्या वेळेस कॉम्प्रोमाइज होऊ शकतो, पण साईड म्हणा किंवा या असं दहावी बारावी पास एज्युकेशनमध्ये म्हणा किंवा जातीयमध्ये म्हणा, बाकीच्या या उत्पन्नामध्ये म्हणा किंवा तुमच्या वयामध्ये यात कोणतीही कॉम्प्रोमाइज होत नसते. ते जे नियमामध्ये दिलेले असतं तर ते नियम ते पाळूनच तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतात, हे मात्र लक्षात ठेवा. तर तुम्हाला मुद्दा कळाला असेल, तुम्हाला यातूनही मुद्दा कुठला तुम्हाला तुमची त्यात शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा मला, त्याचा मी उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेन, माहिती काढून घेऊन प्रयत्न करेन देण्याचा. जोपर्यंत माझ्याकडे माहिती नसेल तोपर्यंत मी माहिती देणार नाही आणि व्हिडिओ स्वरूपातच मी माहिती देण्याचा प्रयत्न करेन. तर मुद्दा समजला असेल. वन विभागाचा ते नियम बदलण्यासाठीचे जे काही आंदोलन असतील किंवा ज्या काही मागण्या असतील तर त्या होत आहेत, असं समजू नका की मी ते सांगितले म्हटल्यानंतर पुढं येणारे फॉर्म फक्त ते दहावी आणि बारावीचेच असतील, तर त्यात बदलही होऊ शकतो, ग्रॅज्युएशनपर्यंतही जाऊ शकतं किंवा ग्रॅज्युएशनच्या पुढचंही जाऊ शकतं किंवा ते बारावीचा आकडा आहे तो बारावीचं जे काही ऑप्शन आहे ते काढून टाकलं जाऊ शकतं आणि दहावीच्या पुढच्यांना कोणालाही ते फॉर्म भरू शकतात. जसं जिल्हा परिषदला होतं किंवा जसं जिल्हा न्यायालयासाठी जागा निघाल्या होत्या त्याही दहावी पासवरती होत्या, तसं याही वन विभागाच्याही होऊ शकतात. त्याच्यामुळे काळजी नसावी. मी फक्त उदाहरणासाठी दिलं होतं, उदाहरणार्थ, कारण मी त्याचं नियमावली किंवा जाहिरात वाचली होती आणि त्या जाहिरातीत मला ती त्रुटी दिसली होती, त्याच्यामुळे मी हा जागरूकतेसाठी व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.